नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. श्री तुळजाभवानी मंदिराच्या दोन्ही महाद्वाराचे नवीन महाद्वार तयार होण्याची शक्यता. धाराशिव जिल्ह्यातील श्री तुळजाभवानी मंदिराच्या दोन्ही महाद्वाराचं स्ट्रक्चरल ऑडिट होणार असल्याची माहिती समोर येते आहे. या ऑडिट अहवाल नकारात्मक आला तर तुळजाभवानी मंदिराची दोन्ही महाद्वार पडून 108 फुटी नवे महाद्वार बांधलं जाणार असल्याची माहिती समोर येते आहे. तसेच ऑडिटचा सकारात्मक आला तर दोन्ही महाद्वारांमध्ये नवीन महाद्वार तयार केलं जाणार आहे. या संदर्भातील माहिती मंदिर संस्थानचे अध्यक्ष आणि जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांनी दिली आहे. तुळजाभवानी मंदिराचे मुख्य प्रवेशद्वार असलेल्या राजमाता जिजाऊ आणि राजे शहाजीराजे महाद्वाराचं स्ट्रक्चरल ऑडिट केलं जाणार आहे. राजे सदर महाद्वाराचं बांधकाम अजून किती दिवस टिकू शकते याचा अहवाल आल्यानंतर नवीन महाद्वाराबाबत निर्णय घेतला जाणार आहे. ऑडिट रिपोर्ट नकारात्मक आला तर दोन्हीही महाद्वार पाडून 108 फुटांचं नवे महाद्वार बांधलं जाणार आहे. तर ऑडिट रिपोर्ट सकारात्मक आला तर दोन्ही महाद्वाराच्या मध्ये नवीन महाद्वार बांधले जाणार असल्याची माहिती जिल्हाधिकाऱ्यांनी दिली आहे.